नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मधील पाचवे प्रकरण ऑपरेशन ऑन रॅशनल नंबर्स, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया याचा अभ्यास करणार आहोत. आता परिमेय संख्या परिमेय संख्या आपण पाठीमागच्या म्हणजे इयत्ता सहावीच्या वर्गामध्ये आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. आता संख्याचे जे प्रकार आहेत, कोणकोणते प्रकार आहेत? Natural number, whole number, integers and rational number. आता परिमेय संख्या म्हणजे एक थोडक्यात एक व्याख्या सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चार छेद पाच ही परिमेय संख्या आहे. आता या संख्येला जर आपण विचार केला तर आता साध्या सोप्या भाषेमध्ये ही सुद्धा परिमेय संख्याच आहे, पण या दोघांमध्ये जर आपण पाहिलं तर याला छेद आहे, बरोबर आहे. या संख्येला अंश आहे आणि हा छेद आहे. याला सुद्धा छेद नाही म्हणजे असतोच, छेद नसतो म्हणजे असतो. किती असतो? एक असतो. साधी गोष्ट म्हणजे साध्या सोप्या भाषेमध्ये ज्या संख्येला अंश आणि छेद असतो, ज्या संख्येला अंश आणि छेद असतो त्या संख्येला आपण म्हणणार आहे परिमेय संख्या. परंतु छेद ही शून्य सोडून कोणतीही संख्या असते. छेद फक्त काय नसतो, शून्य छेद नसतो. ही महत्वाची गोष्ट आहे. परिमेय संख्या म्हणजे काय, साध्या सोप्या भाषेत की ज्या संख्येला अंश आणि छेद आहे त्याला आपण परिमेय संख्या असं म्हणणार आहे, आणि छेद हा शून्य सोडून कोणतीही संख्या असणार आहे, त्याला आपण काय म्हणणार आहे, परिमेय संख्या, बरोबर आहे. तर आता याचप्रमाणे आपण इयत्ता सहावी मध्ये सहावी पर्यंत संख्येचे जे प्रकार पाहिले आहेत, नॅचरल नंबर म्हणजे नैसर्गिक संख्या, होल नंबर म्हणजे पूर्ण संख्या, इंटिजर्स म्हणजे पूर्णांक संख्या. आता नॅचरल नंबर म्हणजे काय, ज्या संख्याचा वापर आपण मोजण्यासाठी करतो, एक दोन तीन चार वगैरे वगैरे. त्यानंतर पूर्ण संख्या, शून्य आणि नैसर्गिक संख्या, शून्य आणि नैसर्गिक संख्या मिळून काय तयार होतात, पूर्ण संख्या तयार होतात. इंटिजर्स म्हणजे काय, की ज्या संख्यामध्ये शून्य आणि धनसंख्या आणि त्याच्या विरुद्ध संख्या, शून्य धनसंख्या आणि त्याच्या विरुद्ध संख्या म्हणजे संख्या रेषीय संख्या. संख्या रेषीय काय असतं पहा, शून्य, एक, वजा एक, दोन, वजा दोन, ह्या ज्या सर्व संख्या आहेत यांना आपण काय म्हणणार आहे? पूर्णांक संख्या म्हणजेच इंटिजर्स आपण म्हणणार आहे. आणि रॅशनल नंबर म्हणजे काय तर परिमेय संख्या. ह्या ज्या सर्व संख्या आहेत त्याला आपण काय म्हणणार आहे? परिमेय संख्या असं म्हणणार आहे आपण. ओके, तर आता त्याच्यामध्ये आपण काही भाग आता बघू आपण. हा तक्ता आपण पूर्ण करू आपण. सारणी परिमेय संख्या तुमच्या लक्षात आला असेल की ज्या संख्येला अंश आणि छेद असतो परंतु छेद सो हा काय असतो? शून्य नसतो, त्याला आपण काय म्हणणार आहे? परिमेय संख्या. आता नॅचरल नंबर, आता हे तक्ता आपण पूर्ण करू आपण. हा शून्य, शून्य ही संख्या आपण मोजण्यासाठी वापर करतो का? नाही. पाच, पाच ही संख्या कसली आहे? नैसर्गिक संख्या आहे. वजा सात नाही, नैसर्गिक संख्या ऋण नसते, छेद नसतो, वजा नसतो. आता होल नंबर्स, होल नंबर म्हणजे काय? शून्य आणि नैसर्गिक संख्या म्हणजे शून्य आलेला आहे, शून्य आलेला आहे. शून्य कशी संख्या आहे? शून्य ही पूर्ण संख्या आहे. त्यानंतर नैसर्गिक संख्या पाच त्यामध्ये येते. आता ज्या पूर्ण संख्या आहेत त्यामध्ये ऋण संख्या येत नाही, पूर्ण संख्यामध्ये काय येत नाही? ऋण संख्या येत नाही. त्यानंतर इंटिजर्स, इंटिजर मी तुम्हाला सांगितलं शून्य आणि धन संख्या आणि ऋण संख्या. शून्य आहे, पाच आहे, वजा सात आहे, हे वजा चार आणि वजा नऊ नाही. आता रॅशनल नंबर, रॅशनल नंबर मध्ये काय काय येतं पहा. नैसर्गिक संख्या येतात, पूर्ण संख्या येतात, पूर्णांक संख्या येतात, म्हणजे सगळ्या झाल्या. म्हणजे शून्य सुद्धा आलं, पाच सुद्धा आलं, सात सुद्धा आलं, चार छेद तीन. तर तुम्हाला सांगितलंच मी, ज्या संख्येला अंश आणि छेद असतो आपण परिमेय संख्या असं म्हणतो. आणि वजा नऊ छेद दोन, म्हणजे ह्या ज्या सर्व संख्या आहेत ह्या सर्व संख्या कसल्या आहेत? रॅशनल नंबर म्हणजेच परिमेय संख्या आहेत. तर आपण या सर्व संख्यांचा अभ्यास केलेला आहे. आता आपण परिमेय संख्याची बेरीज आणि वजाबाकी पाहूया. आपण पाहणार आहे ऍडिशन. ऍडिशन म्हणजे बेरीज, परिमेय संख्यांची बेरीज. काही उदाहरणं तुम्हाला मी समजावून सांगतो, ती व्यवस्थित पहा. आता पहिलं उदाहरण घेतलेलं आहे मी ते की या दोन्हीही परिमेय संख्यांचा छेद समान आहे. जेव्हा दोन्ही संख्यांचा छेद समान असतो तेव्हा छेद दोन्ही छेद असल्यामुळं एकच छेद घ्यायचो, समान छेद असल्यामुळं तो छेद घ्यायचा. आणि अंशाची बेरीज असेल तर बेरीज करायची, वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची. किंवा दोघांचा छेद समान असेल तर एकच छेद घ्यायचा आणि बेरीज असेल अंश अंशाची बेरीज, वजाबाकी असेल वजाबाकी. म्हणजे चार अधिक तीन म्हणजेच किती आलं सात छेद सात. भाग जात असेल तर घालवा, असेल तर, नसेल तर अडचण नाही. तर ही आपण उदाहरण कसे पाहिलेलं आहे, दोघांचा छेद समान होता. आता छेद समान नसतानाचं उदाहरण पाहू आपण. आता दोन्ही संख्यांचा छेद वेगवेगळा आहे, अगदी साधं सोपं, काही अवघड नाही. तुमच्या समोर दोन्ही उदाहरणं घेतलेली आहेत मी, छेद समान असलेलं, छेद समान नसलेलं, जशी बेरीज तशीच वजाबाकी. सात आता छेद आता छेद कसा आहे यांचा वेगवेगळा आहे. छेद कसा आहे वेगवेगळा, छेदा छेदाचा गुणाकार, छेद वेगळा, छेदा छेदाचा गुणाकार, सात त्रिक एकवीस, छेदा छेदाचा गुणाकार, त्यानंतर तिरकस गुणाकार असा. हा पहिला गुणाकार मी पहिला लिहितो मी, साता पाचा पस्तीस, तिरकस गुणाकार, अधिकला अधिक, परत हा दुसरा गुणाकार असा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस. करा बेरीज, छेदाला छेद, सात आणि पाच बाराला दोन, सात आणि पाच बाराला दोन, हा चार एक, दोन आणि तीन आणि तीन सहा. भाग जात असेल तर घालवा, भाग जातो का इथं पहा, नाही जात भाग, म्हणजे उत्तर तेच राहिलं. छेद समान असताना, छेद समान नसताना. पूर्णांक युक्त अपूर्णांक संख्यांची बेरीज पाहू आपण. हा एक पूर्णांक आहे, हा एक अपूर्णांक आहे, पूर्णांक अपूर्णांक, अगदी साधं सोपं आहे. काय करायचं नीट लक्ष द्या पहिल्यांदा. या सर्व ह्याच्यामध्ये हा पूर्णांक आणि हा अपूर्णांक आहे. ह्या पूर्णांकाचा छेद किती आहे? सात आहे. नीट लक्ष द्या, अगदी साधं सोपं आहे. ह्या अपूर्णांकाचा छेद किती आहे? सात आहे. सात छेदाला छेद आहे असं मांडायचं, छेदाचा छेद जसाच्या तसा मांडायचा. आता काय करायचं बघा, छेद आणि हा पूर्णांक संख्या ह्यांचा गुणाकार करायचा. सात दोन्ही चौदा, ह्या दोघांचा गुणाकार सात दोन्ही चौदा आणि त्याच्यामध्ये हा अंश मिसळायचा, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा. नीट लक्ष द्या. तसंच इकडं काय सांगितलं, छेदाला छेद, अंश छेद आणि पूर्णांक संख्याचा गुणाकार, पाच त्रिके पंधरा, पाच त्रिके पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस. आणि मग परत आपली पुढची बेरीज आपली आता प्रमाणच करायची. बेरीज असेल बेरीज, वजाबाकी असेल वजाबाकी, करूया आपण बेरीज. छेद वेगवेगळा आहे, छेद वेगवेगळा, छेदा छेदाचा गुणाकार साता पाचा पस्तीस, साता पाचा पस्तीस, हा गुणाकार पाहिला, पंधरा पाची पंच्याहत्तर अधिक पंधरा पाची पंच्याहत्तर अधिक एकोणीस साता सात नव्हे त्रेसष्टला तीन चाळीस सहा सात एक सहा सॉरी सात एक सात सात आणि सहा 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 बारा आणि एक तेरा. आणि मग ह्यांची बेरीज करूयात आपण. छेद पस्तीसला पस्तीस, बेरीज बघा तीन आणि पाच आठ, तीन आणि सात दहाला शून्य, हातच्याला एक, एक आणि एक दोन. भाग जात असेल तर घालवा, नसेल तर नाही, ह्याचा भाग जात नाही. एकक स्थानी छेदस्थानच्याला पाच आहे, छेदस्थानच्या संख्येला एकक स्थानी अंक पाच आहे आणि अंशाच्या एकक स्थानचा अंक आठ आहे, म्हणून ह्याला भाग जात नाही. पाच आणि तीन आठ आणि आठ आणि दोन दहा, म्हणजे तीन सुद्धा भाग जात नाही. तर हे झालं त्याचं उत्तर. पण वजाबाकी पाहू, जशी बेरीज तशीच वजाबाकी. तीन आला तीन, तीन एके तीन, तीन एके तीन, तीन आणि दोन पाच, वजा सहाला सहा, सात त्रिके अठरा, सात त्रिके अठरा, अठरा आणि पाच तेवीस, सात त्रिके अठरा तेवीस. ओके, वजाबाकी आता जशी आता छेद वेगवेगळा आहे, छेदा छेदाचा गुणाकार सात त्रिके अठरा, साधी सोपी पद्धत, सात त्रिके अठरा तिरकस गुणाकार, साय पंचे पाच किंवा साय पंचे तीस वजा तेवीस त्रिक तेवीस त्रिक एकोणसत्तर, तीन त्रिक नऊ, तीन दोन सहा, एकोणसत्तर. ओके, पहा छेदाला छेद वजाबाकी नीट लक्षात द्या. तीस वजा एकोणसत्तर, तीस वजा एकोणसत्तर, तीसातून एकोणसत्तर जात नाही. एक संख्या धन एक संख्या ऋण, मोठ्या संख्येतून लहान संख्या घालवा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. एकोणसत्तर मधून तीस घालवा, एकोणसत्तर मधून तीस घालवा, किती झालं? एकोणसत्तर मधून तीस गेलं, नवाला नऊ, सहातून तीन गेलं, एकोणचाळीस आलं. मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, मोठी संख्या एकोणसत्तर वजा एकोणचाळीस. ओके, आता आपल्याला काय करायचं, इथं तुम्हाला भाग जात असेल तर घालवायचा, नसेल तर नाही. इथं भाग जातोय, इथं भाग जातोय, कितीने भाग जातोय पहा, तीनने भाग जातोय. नऊच्या पाड्यात अठरा आहे, पण नऊच्या पाड्यात एकोणचाळीस नाही, तीनने भाग जातो बघा. तीन सख अठरा आणि तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. हे उत्तर किती आलं? हे वजाला वजा देतो पहिल्यांदा मी, तेरा छेद सहा. म्हणजे याचं उत्तर किती आलेलं आहे? तेरा छेद सहा. तर आपण काय केलं पहा, वजाबाकी केलेली आहे. वजाबाकी कशी केली ते नीट पहा. छेदाला छेद, हम्म अशा पद्धतीनं आपण ह्याची वजाबाकी केलेली आहे. तर तुम्हाला याप्रमाणे प्रॅक्टिस सेट बावीस मधील पहिला आणि दुसरा आकडा, ॲडिशन अँड सब सबस्ट्रक्शन, बेरीज आणि वजाबाकी यावरील तुम्ही उदाहरणं पाहू करू शकता. पुढील भागामध्ये आपण गुणाकार ही क्रिया पाहू, गुणाकार कसा करायचा आहे तो. धन्यवाद.